गुरुवारी दुपारी मानकरी देशमुख यांच्या वाड्यात श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाची विधिवत पूजा करण्यात येऊन यात्रेतील धार्मिक कार्यक्रमांची मंगलमय वातावरणात सांगता करण्यात आली.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात शुक्रवार दिनांक दहा जानेवारीपासून योगदंडाच्या विधिवत अशा पूजनानं भक्तिभावानं प्रारंभ झाला होता. याची सांगता ही गुरुवारी सोळा जानेवारी रोजी रूढी परंपरेनुसार मानकरी देशमुख यांच्या वाड्यात मोठ्या मंगलमय वातावरणात झाली. दरम्यान सकाळी उत्तर कसबा इथल्या हिरेहब्बू यांच्या वाड्यातून शिवशंकर कंठीकर तसंच सिद्धेश्वर कंठीकर यांनी प्रथा परंपरेप्रमाणे श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड देशमुख यांच्या वाड्यात आणला. त्यानंतर या ठिकाणी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू यांच्यासह राजेश हब्बू, शिवशंकर हब्बू, अमित हब्बू, ओंकार हब्बू, गणेश हब्बू, विकास हब्बू, आकाश हब्बू यांचं आगमन झालं. त्यानंतर मानकरी राजशेखर देशमुख तसंच सुधीर देशमुख यांच्या हस्ते मंगलमय वातावरणात योगदंडाचं विधिवत पूजन करण्यात आलं.
सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरदीपं निराञ्जयामि. नमः शिवाय शान्ताय नमः. अक्षतः की हुआ. ओम अक्षतां धवलां दिव्यां स्तीलतण्डुलमिश्रितान् अर्पयामि महाभक्त्या प्रसीद परमेश्वर. अक्षतां धारयामि.
यावेळी शीला देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, शिल्पा देशमुख, शमा देशमुख, संगीता देशमुख, अनिशा देशमुख, डॉक्टर उर्वशी देशमुख, सिद्धेश देशमुख, अभिराज देशमुख आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी संतोष मदगिरी तसंच भद्रय्या स्वामी यांनी संबळवादनाची सेवा केली. या पूजनानंतर भक्तिभावानं होम हवनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मानकरी देशमुख यांच्या हस्ते हिरेहब्बू यांची पादपूजा करण्यात आली. त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम झाला. या प्रसादानंतर हिरेहब्बू यांना देशमुख यांच्या हस्ते रुमाल, शाल, श्रीफळ, हार घालून आहेर करण्यात आला आणि त्यानंतर हिरेहब्बू यांनी देशमुख कुटुंबातील सदस्यांना खोबरे, खारीक, लिंबू देऊन आशीर्वाद दिला आणि दहा जानेवारी रोजी शेटेवाड्यात सुरू झालेल्या यात्रेतील धार्मिक विधींची रूढी परंपरेप्रमाणे देशमुख यांच्या वाड्यात मंगलमय वातावरणात सांगता झाली. दरम्यान मानकरी सुधीर देशमुख यांनी या धार्मिक विधींविषयी अधिक माहिती देताना शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी सेवा करण्याची संधी मिळणं हे निश्चितच मोठं भाग्याचं असतं अशा भावना व्यक्त केल्या.
दर सालाप्रमाणे जत्रेची सांगता देशमुखांच्या वाड्यात होत असते.
पहिला अक्षता अक्षता होम अमृतलिंगची पूजा असते, होम होमविधी होतो आणि काल फ आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी होती आणि शेवटच्या सोळा तारखेला देशमुख घरा देशमुखाच्या वाड्यात ही जत्रेची सांगता होती, समाप्ती होती. त्याप्रमाणे इथं सर हब्बू लोकां येतात, धार्मिक विधी होती, होम हवन होतं, पूजा होती सर हब्बू लोकांची आणि प्रसाद वाटप केला जातो.
यावेळी शिल्पा देशमुख आणि अनिशा देशमुख यांनीही शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची सेवा करण्याचं भाग्य आम्हास लाभतं, त्यांचा आशीर्वाद आमच्यावर आहे, याचं खरोखरच मोठं समाधान मिळतं अशा भावना यानिमित्त व्यक्त केल्या.
आणि आता ही परंपरा ब वर्षापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून ही परंपरा आमच्या घरी चालू आहे आणि ही आता आमची पिढी जी आहे ती आम्ही ही परंपरा पुढे घेऊन चाललो आहे. आणि याच्यानंतर आमची पण अजून पुढच्या म्हणजे आमची मुलं, आमच्या मुली ह्या पण ही परंपरा पुढे घेऊन चाललेले चाल चाल चालतील पुढे अशी अपेक्षा आहे. तर जे म्हणजे आम्ही दोन्हीही म्हणजे एक मॉडर्नायझेशन आणि कल्चरल ट्रॅडिशनल ते दोन्हीही आम्ही जपतो आहे आणि पुढच्या पिढीने पण हे जपायला पाहिजे अशी माझी तरी अपेक्षा आहे. तर आता आमच्या घरात म्हणजे जे आज जेवण आहे तर त्याच्यासाठी आम्ही म्हणजे जवळपास डिसेंबर महिन्यापासून आमची सुरुवात होते. हे हे करताना खरं तर खूप म्हणजे छान वाटतंय आणि सिद्धरामेश्वरांचा आमच्या घराण्यावरती आशीर्वाद आहे हे आम्हाला म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणी जाणवतंय.
पण ह्या ह्या फेस्टिवलला आम्ही कुठेही कोणीही असू दे, तर ह्या फेस्टिवलला आम्ही इकडे येतो सगळे एकत्र, आईला, पप्पांना, सगळ्यांना मदत करतो घर सगळं सारवण्यासाठी किंवा जे काय असेल छोटे मोठे गोष्टी, सगळेजणं फुल फॅमिली मिळून हे सगळं पूर्ण फेस्टिवल जे आहे ते सगळेजणं एकत्र एक एक होऊन आम्ही साजरा करतो. ह्या घराण्यात जन्मलो आम्ही हेच आमचं पुण्य आहे. आणि आम्ही म्हणजे एव्हरी मुवमेंटला आम्हाला एव्हरी सक्सेस असू दे किंवा काही असू दे, जे पण काय सगळे सिबलिंग्स आम्ही सगळ्यांना आम्हाला त्याचा फार अभिमान आहे. आणि आम्ही सगळे सक्सेस आम्हाला असं आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्यांच्या आशीर्वादामुळेच आम्हाला मिळत आहे आयुष आयुष्यात जे पण काय आम्हाला सक्सेस मिळत आहे त्याला, आणि आम्ही खूप भाग्यवान आहे.
यावेळी भक्तगणांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा असंख्य भक्तगणांनी लाभ घेतला.